yawal तालुक्यातील मालोद या गावात एका 35 वर्षीय तरुणाला विवाहासाठी मुलगी देतो असे सांगून काही दलालांनी त्याचे 2,54,000 रुपये घेऊन लग्न लावले आणि लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सदर नवविवाहितेने माझ्या मावस भावाचा apghat झाला आहे, मला गावी अर्जंट जायचं आहे असे सांगून पळ काढण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार वर मुलाच्या आणि त्याच्या नातेवाईकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी या विवाहितेला थेट yawal पोलीस ठाण्यात आणले आणि आपण यापूर्वी देखील 2 वेळा लग्न केलेले असून संबंधित दलालांच्या सांगण्यावरून आपण पैशाखातर लग्न केल्याची तिने कबुली दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 24 january रोजी रात्री 11 वाजून 11 मिनिटाला 7 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. मालोद तालुका yawal या गावातील रहिवासी दिनेश शालिक पाटील वय 35 वर्ष या तरुणाला विवाह करायचा होता. दरम्यान विवाहासाठी आम्ही मुलगी बघून देतो आणि त्या पोटी तुम्हाला लग्नाचा खर्च, दागिने आणि आमची दलाली असे पैसे द्यावे लागतील अशी मागणी सदर तरुणाकडे काही दलालांनी केली होती. तेव्हा सदर तरुणाकडून दागिन्यापोटी आणि दलालीपोटी 2,54,000 रुपये त्यांनी घेतले आणि त्याचा विवाह दिव्या लक्ष्मण pawar, खरे नाव कृतिका ऋतिक जावरे, राहणार बादरसर, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, हिच्यासोबत लावून दिले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी माझ्या मावस भावाचा apghat झाला आहे असा बनाव करून तिने पळ काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मावस भाऊ कोण, कोणत्या गावाला, कसा झाला apghat असे प्रश्न विचारल्यानंतर ती गोंगावली. तेव्हा सदर तरुणाच्या कुटुंबाला संशय आला आणि या विवाहिताला घेऊन त्यांनी yawal पोलीस ठाणे गाठले. तेव्हा कृतिका ऋतिक जावरे हिने कबुली दिली की यापूर्वी देखील मी रावेर तालुक्यातील एका तरुणाशी असाच खोटा विवाह केला होता. मी आधीच विवाहित आहे, माझे 2 लग्न झालेले आहेत, मला एक 2 वर्षाची बालिका देखील आहे. तिने कबुली दिल्यानंतर हे संपूर्ण कटकारस्थान उघडकीस आले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनेश शालिक पाटील, राहणार मालोद, तालुका yawal यांच्या फिर्यादीवरून पूनम सुरेश भिल्ल, राहणार आळावत, तालुका चोपडा, दिव्या लक्ष्मण pawar, खरे नाव ऋतिका ऋतिक जावरे, राहणार बादरसर, तालुका भडगाव, मनोहर युवराज अहिरे, राहणार अमरदे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, हा नवरीचा खोटा काका, तसेच बाळा उर्फ यशोदीप किरण पाटील, राहणार अजंदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, हा नवरीचा मानलेला भाऊ, मानलेली आई, आत्या आणि आजी अशा 7 जणांविरुद्ध फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी pool, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
बस इथे बसून जा. इथे पलंग आराम अच्छा.